वडूजमध्ये भर दिवसा chori, सुमारे अडीच लाखांचा ऐवज व रोख रक्कम लंपास, महिला वर्गात भीतीचे वातावरण. वडूज येथील भर दिवसा बंद घराचे कुलूप तोडून सोन्या चांदीच्या दागिन्यांसह रोख रक्कम अज्ञात चोरट्यांनी लंपास केल्याची तक्रार रात्री उशिरापर्यंत वडूज पोलीस ठाण्यात दाखल करण्याचे काम सुरू होते. याबाबत सूत्रांकडून समजलेली माहिती अशी की श्रीदेवी अंकुश चव्हाण या आपल्या तीन मुलींसह एरळवाडी रस्त्यानजीक असलेल्या वडूज हद्दीतील बळवंत पार्कमध्ये वास्तव्यास आहेत. त्यांचे पती अंकुश चव्हाण डेहराडून येथे सैन्य दलात कार्यरत आहेत. काही दिवसांपूर्वीच राहत्या नवीन घरात ते वास्तव्यास गेले होते. अंकुश चव्हाण हे नोकरीनिमित्त डेहराडूनला गेले असता सोमवारी दिनांक एकोणतीस रोजी दुपारी दीड वाजण्याच्या सुमारास श्रीदेवी चव्हाण या आपल्या मुलीस शाळेतून आणण्यासाठी गेल्या. दोन वाजण्याच्या सुमारास त्या घरी परत आल्यानंतर घराचे कुलूप तुटलेल्या अवस्थेत दिसून दरवाजा उघडा दिसला. त्यावेळी एक अज्ञात व्यक्ती घराबाहेर उभी असलेली दिसली. चव्हाण या घरात प्रवेश करणार इतक्यात घरामागील दरवाजातून अनोळखी व्यक्ती बाहेर पडली. हे अनोळखी व्यक्ती मोटरसायकलवरून पळून गेले. चव्हाण यांनी घरात जाऊन पाहताच घरातील सर्व साहित्य अस्ताव्यस्त पडलेले दिसले. कपाट ही सताड उघडे दिसल्यानंतर पाहणी केली असता कपाटातील सोन्याचे नेकलेस, मंगळसूत्र, अंगठी असे चार तोळे सो वजनाचे सोने, सोळा हजार रुपये रोख, एटीएम कार्ड आणि चांदीच्या वस्तू असा सुमारे तीन लाखांचा ऐवज व रोख रक्कम अज्ञातांनी लंपास केल्याचं लक्षात येताच त्यांनी वडूज पोलीस ठाण्याशी संपर्क साधला. घटनास्थळी पोलीस कर्मचाऱ्यांनी पाहणी करून श्रीदेवी अंकुश चव्हाण यांच्या तक्रारीवरून अज्ञात दोन व्यक्तींच्या विरोधात फिर्याद दाखल करून घेण्याचं काम रात्री उशिरापर्यंत सुरू होते. दिवसाढवळ्या सदर घडलेल्या घटनेमुळे नागरिकांच्यात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. Apala avaj news network, Eknath Waghmode, Dahiwadi.